नमस्कार, बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात प्रचंड लोकप्रिय झाली. मागील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ही योजना आणली होती आणि महिलांनीही या योजनेला उचलून धरले. मासिक 1500 रुपये थेट महिलांच्या खात्यात जमा होणार असल्यामुळे अनेकांनी या योजनेचा लाभ घेतला. 14,298 पुरुषांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघडकीस आले आहे. यानंतर विरोधकांनीही यावर जोरदार टीका केली असून योजनेत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे पुरुष या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा पुरुषांना या योजनेतून बाद करण्यात आले आहे. शिवाय आता 26.34 महिलांनाही या योजनेत अपात्र ठरवण्यात आले आहे. खुद्द महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दलची सविस्तर माहिती दिली. आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे माहिती सादर केले आहे. त्यामुळे आता 26.34 लाख लाभार्थी अपात्र असल्याचे स्पष्ट झाले आहे. महायुती सरकारने आणलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात प्रचंड लोकप्रिय झाली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ही योजना आणली होती. मात्र महिलांच्या नावावर पुरुषांनीही ही योजना लाटल्याने आता 26.34 लाख अर्ज बाद झालेले आहेत. 14,298 पुरुषांनीही या योजनेचा लाभ घेतला आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.